विठ्ठल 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 विठ्ठल. बा विठ्ठला, देहाच्या गाभाऱ्यात खोल कुठून तरी येणारा हा नाद ऐकू आला ना तुलाही? वैशाखाच्या भर दुपारी डोईवर येणारा सूर्य आग ओकू लागला तेव्हापासूनच हा नाद घुमू लागलाय. पावसाची पहिली सर आल्यावर मृदगंधासोबतच अबीर गुलाल मनभर दरवळू लागला, कारण ही सर सोबत घेऊन आली अवतान तुझ्या भेटीचं. अन मग पाय चालू लागले तुझ्या ओढीनं. ही ओढ अनाम नव्हती, कारण तिच्या भाळी सजलेलं तुझंच नाम. डोंगरामधून वाहत आलेले झरे भेटावेत उराउरी आणि त्यांच्या या भेटीतूनच जन्मा यावी एक नदी. तसाच अगदी तसाच वाहू लागला एक प्रवाह तुझ्या नावाचा. वारी वारी आनंदाची, भक्तीची आणि शक्तीची. एकाच परमात्म्यासमोर संपूर्ण शरण गेलेले लक्ष लक्ष देह, लक्ष लक्ष मुखातून गरजणारा एकच गजर, लक्ष लक्ष मनामध्ये एकाच वेळी जन्माला आलेलं एकच चैतन्य, तो तू आहेस. आम्ही सारे वारकरी म्हणजे तुझीच लक्ष लक्ष रूपे आणि या लक्ष लक्ष रूपात दाटून आलेला तू. या साऱ्यातून तयार झालेलं आपलं विष्णुमय जग. ज्ञानोबा, माऊली, तुकाराम या गजरात अवघ्या अवघ्या संत मंडळींच्या पालख्या खांद्यावर घेऊन दुडू दुडू धावू लागलो तेव्हा सह्याद्री होऊन तूच सांभाळलंस ना आम्हाला. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा असणारा तू पावलो पावली भेटत राहिलास. कधी तुझ्या नामघोषात तल्लीन होऊन स्वतःभोवतीच गिरकी घेतलीस, तर कधी बंधू प्रेमाने एखाद्या माऊलीसोबत फुगडी घातलीस. कधी माऊलींचा अश्व होऊन गोल रिंगण घालत आम्हा साऱ्यांना उरी साठवलंस.
केव्हा अंगाचं मुटकुळं करून आमच्यासोबत गाठोडं घातलंस. वेळापूर स्वतःच्या मंदिराचा कळस बघून तूही धावा सुरू केलास. आमच्या पंक्तीत बसून तूच आम्हाला दिलेली कांदा भाकर आमच्यासोबत प्रेमानं खाल्लीस. इतकंच नव्हे तर टाळ मृदुंगाच्या गजरात आमच्यासोबत स्वतःचंच भजन गुणगुणलंस. तुझ्या अशा वागण्या वागवण्यानं अवघा रंग एकची होत गेला. एक एका वैष्णवाने पांडुरंग पांडुरंग पुरा झाला.
म्हणे हासोनी श्रीरंग आली चाहूल गेदारा, एका एका वैष्णवाने होतो पांडुरंग पुरा. पांडुरंग पुरा.